अध्यक्ष महोदय, मला आपल्याला शेतकऱ्यांच्या वीज बिलाबाबतीत या ठिकाणी बोलायचं आहे. अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी शेवटचं एक वाक्य अध्यक्ष महोदय, या आपल्या बजेटमध्ये आपण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वीज बिलाबाबतीत या ठिकाणी एक चांगला निर्णय घेण्याचा एक प्रयत्न केलेला आहे.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा. शेवटचाच मुद्दा आता.
परंतु अध्यक्ष महोदय, आज गावांमध्ये अनेक सोसायट्या या ठिकाणी आज तिथं वीज बिलाच्या बाबतीत त्यांचं काही एक अडचणी आहेत, त्या सुद्धा त्या ठिकाणी अडचणी समजून घेण्याचं आहे. तिथं 5 HP असेल, 7 HP असेल, 8 HP असेल, काही ठिकाणी आमच्या कृष्णा नदीकाठ असणाऱ्या 10 HPच्या मोटर शेतकऱ्यांच्या आहेत आणि शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन तिथं मोटारी लावलेल्या आहेत. म्हणून मोटारीचा निकष न लावता, किती HPचा हा निकष न लावता सरसकट राज्य शासनाने हे धोरण घ्यावं आणि संपूर्ण महाराष्ट्रातील या शेतकऱ्यांना जे आपल्या शेतीसाठी पाणी उपसा करतायत त्यांना मदत करावी अशी माझी एक राज्य सरकारला विनंती आहे. खूप मोठं अर्थसंकल्प आहे. उत्पन्न किती या ठिकाणी, त्याचा तूट किती, ह्याचा कदाचित जमा खर्चाचा हिशोब राज्य सरकारच्या अर्थमंत्र्यांनी आणि सरकारने केला असेल, परंतु कर्जाचा डोंगर सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेवर उभं करून उपयोग होणार नाही. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की महाराष्ट्रात या योजना सर्वसामान्य लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, आमच्या माता भगिनींसाठी राबवत असताना त्या चांगल्या पद्धतीने राबवल्या पाहिजेत, लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे आणि कुठेही लोकांमध्ये कसली दुजाभाव होता कामा नये, जिल्ह्यांमध्ये भौगोलिक क्षेत्रात दुजाभाव होता कामा नये, ही काळजी राज्य सरकारने घ्यायला पाहिजे. एवढीच माझी विनंती या ठिकाणी आहे.